स्त्री शिक्षणासाठी झिजले जे होऊन चंदन, महात्मा ज्योतिबा फुलेंना माझे त्रिवार वंदन. महात्मा ज्योतिबा फुलेंना माझे त्रिवार वंदन. नमस्कार, माझे नाव कार्तिकी किरण आरणे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सावळविहीर बुद्रुक. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. महात्मा फुले हे एक प्रमुख भारतीय समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी कटगुण या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांनी त्यांच्या पत्नी सावित्रीबाई यांना प्रथम शिकवले व शिक्षणाचा पाया रचला. महात्मा फुले हे यांनी इसवी सन 1848मध्ये मुलींची पहिली शाळा काढली. 28 नोव्हेंबर 1890 रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, महाराष्ट्र.